मावळ लोकसभा महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार श्रीरंग अप्पा बारणे यांनी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्या कार्यालयात जाऊन भेट घेतली. त्यांच्याशी सविस्तर चर्चा करत आगामी काळात लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी सुद्धा खासदार बारणे यांचं जोरदार स्वागत केलं. तसंच आम्ही तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुम्हाला निवडून आणण्यात महत्त्वाची भूमिका आमची असेल असं ठणकावून राष्ट्रवादीच्या नेत्यांनी खासदार बारणे यांना सांगितलं. मात्र खासदार म्हणून तुम्ही पुन्हा आला तर आमचाही विचार झाला पाहिजे, आम्हालाही विचारलं गेलं पाहिजे असं आमचं मत आहे अशी भूमिका राष्ट्रवादीच्या नेत्यांनी व्यासपीठावर मांडली आहे. तसंच खासदार बारणे यांचं सुद्धा शिवसेनेच्या कार्यालयामध्ये स्वागत करण्यात आलं. यावेळेला सुद्धा शिवसेनेमध्ये आढावा बैठक घेण्यात आली. अनेक महिला पदाधिकारी उपस्थित यावेळी होत्या. संतोष भोईर यांनी सुद्धा सांगितलं की खासदार बारणे यांचा विजय निश्चित आहे, कामाला लागा असा आदेश सुद्धा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर यांनी दिला. खासदार बारणे यांनी भाजपच्या नेत्यांशी सुद्धा चर्चा आणि गाठीभेटी घेतली. भाजप नेते सुनील गोगटे यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्याशी सुद्धा आगामी निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. भाजपचे युवा नेते किरण ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन खासदार बारणे यांनी चर्चा करून आगामी निवडणुकीमध्ये कर्जत मतदारसंघाबाबतीत चर्चा किरण ठाकरे आणि बारणे यांच्यामध्ये झाली आहे. तसंच भाजप कार्यालयामध्ये जाऊन बारणे यांनी भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला.